समाजवादी पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीनं सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला.
याबाबत अधिक माहिती समाजवादी पार्टीचे शहर अध्यक्ष इमाम खान यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कारण सपा बसपा युती झालेली आहे आणि मग सोलापूरमध्ये जर असं प्रॉब्लेम निर्माण झाला किंवा उमेदवारी मागे घेतल्याने मग आता काय करणार? मग प्रदेश अध्यक्ष मी बोललो, हा
नाही, बसपा एका बाजूला हा बोला.
हा तर त्यांनी म्हणले वंचितला बरे बीएसपी पाठिंबा देतो पण आपण त्यांच्या मागे जाणार नाही. तर सोलापूर करता ते मी त्यांना दोन तीन वेळा फोनवर बोललो. मग शेवटी साहेबांनी सांगितलं प्रदेश अध्यक्षांनी की आपण काँग्रेसला त्या पाठिंबा द्यायचा, कारण हा जातीयवादी पार्टी नाही. सेक्युलरिझम म्हणल्यानंतर आमच्या समोर काँग्रेसच आहे पहिल्यापासून, त्यामुळे आम्ही यांना पाठिंबा दिलेला आहे.
प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं नक्की?
हो, प्रदेश अध्यक्षांनी नाही, कारण मी आता सांगितलं होतं ना, सेक्युलरिझम ह्याच्या पाठीमागच मुस्लिम समाज आतापर्यंत गेलेला आहे. त्याच्यामुळं काय आहे की मतदान धर्मनिरपेक्षतेपणे व्हायला पाहिजे, काय त्यासाठी आम्ही म्हणजे काँग्रेसला पाठिंबा देतो.
हा.